शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की जिल्हाधिकारी त्यांना अजिबात वागणूक चांगली देत नाही.
साहेब, दोन दिवस वाणेवाडीला आले होते. शेतकऱ्यांनी स्पष्ट हात जोडून प्रांत साहेबाला सांगितले की आमचा विरोध आहे ना, तुम्ही फाशी घेणार आहे. आक दहा ते पाच वाजेपर्यंत टीम बसवून ठेवली कलेक्टर साहेबांनी. शेतकऱ्यांनी सांगितलंय, मग तुम्ही कसं विश्वासात घेणार आहोत शेतकऱ्याला काय म्हणून? दोन दिवस खडी ड्युटी आहे दहा ते पाच पर्यंत आणि डिपार्टमेंट आहे, तहसीलदार राव साहेब आहेत, प्रांत साहेब आहेत, सगळ्या विभागाचे अधिकारी आहेत. का तर इथं सांगतात की मोजणीच करून या. मग तुम्ही काय विश्वासात घेणार आहात, काय शेतकऱ्याला बोलणार आहात आणि काय विचारपूस करणार आहोत शेतकऱ्याची? चोवीस बारा बारा तास खडी ड्युटी बसवली आहे कलेक्टर साहेबांनी आमच्या इथं.
तर प्रशासकीय प्रमुख म्हणून लोक जर तक्रार घेऊन येणार असेल, त्यांना जर तुम्ही भेटणारच नसेल तर उपयोग काय त्याचा? मग
दहा शेतकऱ्यांना तीस
अधिकारी साहेबांना सहन होत नसेल तर त्यांनी सरळ बदली करून घ्यावी, कशाला थांबायचं? मग हे पद आहे, जिल्ह्याचं प्रमुख पद आहे, लोकांचं तक्रारी ऐकून घेतल्या पाहिजेत, समजून घेतलं पाहिजे.
काल निवेदन घेतलं नाही, मॅडमनी घेतलं निवेदन. काल निवेदन घेतलं नाही साहेब, मॅडमनी घेतले परत.
काल निवेदन घेतलं नाही. साहेब, आम्ही
काल होते सर. मग सर काय म्हणाले की चार पाच जण या, म्हणजे आपण व्यवस्थित चर्चा करू. त्यामुळे पाच जण आले होते.
आणि झाली चर्चा, पण निवेदन घेतलं नाही, मॅडमनी घेतले.
स्वतः बोललो साहेब, विषय चर्चा झाली मॅडम, पण विषय असा झाला की शेतकऱ्याची मूळ मागणी काय की आम्हाला शक्तीपीठ नको आहे.
नकोच आहे आम्हाला.
ही विषय मूळ मागणी आहे. मूळ मागणी तुम्ही विषयाला बघत जाईल साहेब.
अहो अहो मॅडम, जे इथल्या जिल्ह्यातल्या जनतेची भावना जिल्हाधिकाऱ्यांनीच कळवायची आहे ना सरकारला.
आमची एक विनंती केली साहेबाला की
पण जिल्हाधिकारी जर निगेटिव्ह असतील, जन- जनतेच्या भावनेच्या उलटी भूमिकेत असतील तर कसं व्हायचं?
नाही, नक्की कळवलं जाईल. नाही नाही, असं नाही.
आम्ही म्हणलं जुलै महिन्याचा प्रोग्राम कॅन्सल करा, शेतकऱ्याचा विरोध आहे.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने नक्की साहेब लोकांच्या भावना नक्की समजून घेतल्या जातील.
पण स्वतः साहेब काय म्हणले कलेक्टर साहेब की माझा अधिकारात नाही कॅन्सल करायचा.
लोकांच्या
मॅडम तुम्ही स्वतः होता.
हो.
नाही नाही, मान्य आहे मला,
मी मी काय म्हणलं की
नाही नाही, अधिकारात
जिल्हाधिकाऱ्यांच्या हातात नाही आहे, मला मान्य आहे, पण जनतेचं मत असं आहे, जनता ऐकायला तयार नाही, हे तरी कळवायला पाहिजे शासनाला.
नाही नाही, नक्की कळवलं जाईल, तो विषय नाही.
ते कळवलं सर.
फक्त एक मुद्दा असा होता.
उलट वेळ दिवसातून तीनदा आदेश देते, तीनदा दिवसातून तीनदा, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी आदेश देते.
दहा दहा तास मायबाप माणूस बसून आहो तिथं, दहा दहा तास.
लोकांना कसंही करा, पण ते तिथं थांबून राहा, पण ते अं, मोजणीच करून घ्या असा आदेश देतात कलेक्टर साहेब. आणि खोट खोटं नाही साहेब.
चोवीस तारखेला असा विषय झाला. साहेब काय म्हणले, माझे पैसे काय तुम्ही बोलू नका, बोलायचं असेल तुम्ही कलेक्टर साहेबांना बोला, मग तिथं विषय काय होईल, आम्हाला इथं अडवणूक करू नका.
भूसंपादन अधिकारी अं, हे साहेब आहेत बघा तिथे,
जे आमच्या शेतात आहे आम्ही त्यांनाच अडवणार ना सर.
ते प्रांत अधिकारी आहेत. दोन दिवस होते त्यांनी, होते का नाही विचार.
जे अधिकारी शेतात येतील त्यांनाच अडवणार शेतकरी ना.